या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त तेवीस डिसेंबर रोजी प्रथमच लोकमंगल कृषी सेवा राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येत आहे. या पुरस्कारासाठी राज्यातील नामांकित आणि नाविन्यपूर्ण प्रायोगिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रस्ताव मागवण्यात येत आहेत, अशी माहिती लोकमंगल समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या पुरस्कारांचं वितरण होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या पुरस्कारामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भ या पाच विभागामधून स्पर्धकांची निवड केली जाणार असून प्रत्येक विभागातून प्रथम आणि द्वितीय असे दोन उत्कृष्ट शेतकरी निवडले जातील. प्रथम पुरस्कार एकतीस हजार आणि सन्मान चिन्ह, द्वितीय पुरस्कार एकवीस हजार रुपये आणि सन्मान चिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. याशिवाय सोलापूर जिल्ह्यामधील सर्वोत्कृष्ट तीन शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र पुरस्कार ठेवण्यात आले असून प्रथम पंधरा हजार, द्वितीय दहा हजार आणि तृतीय पाच हजार रोख आणि सन्मान चिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. शेती क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान, प्रायोगिक शेती, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर, शाश्वत शेती पद्धती, शेती व्यवसायातील दर्जेदार नियोजन तसंच समाजाभिमुख उपक्रम या निकषांवरून शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य आणि जिल्हास्तरीय निवड समितीमध्ये कृषी विद्यापीठाचे माजी अधिकारी, नाबार्ड अधिकारी, कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ आणि पत्रकार यांचा समावेश असून संपूर्ण पारदर्शक निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. प्रस्ताव पाठवण्याची शेवटची तारीख वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. अर्ज लोकमंगल कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, वडाळा येथे उपलब्ध असून तेथून सबमिट करावेत. लोकमंगल कृषी राज्यस्तरीय पुरस्कार समितीनं राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या स्पर्धेसाठी अर्ज करण्याचं आवाहन केलंय.